नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या पण तितक्याच नाजूक विषयावर बोलणार आहोत. व्यसन व्यवस्थापनामध्ये कुटुंबाची भूमिका नेमकी काय असते? कारण जी माहिती आपल्याकडे आहे ती सांगते की कुटुंब फक्त भावनिक आधार नाही देत, तर व्यसनी व्यक्तीच्या बरं होण्याच्या प्रवासात कुटुंब एक खूप मोठा आधारस्तंभ ठरू शकतो. चला, जरा खोलात शिरून हा विषय समजून घेऊया.
हो, नक्कीच. अनेकदा कसं होतं की व्यसनाची पहिली चिन्ह कुटुंबालाच दिसतात आणि मग उपचारांसाठी पुढाकार पण तेच घेतात. तर आज आपण आपल्या माहितीच्या आधारे व्यसन म्हणजे काय, त्याचे कुटुंबावर काय परिणाम होतात आणि कुटुंबातले सदस्य नकळत कशा वेगवेगळ्या भूमिका घेतात हे समजून घेऊया.
सुरुवात अगदी मुळापासून करूया. व्यसन म्हणजे नेमकं काय? ही फक्त एक वाईट सवय आहे की त्यामागे अजून काही आहे?
नाही, ही फक्त सवय नाहीये, ही खूप गुंतागुंतीची स्थिती आहे. व्यसन म्हणजे औषधं असतील, मद्य असेल किंवा इतर पदार्थ यांचा अनियंत्रित वापर आणि त्यावरचं शारीरिक आणि मानसिक अवलंबित्व. ही बेसिकली एक मेंदू आणि वर्तनाशी जोडलेली समस्या आहे. NCRBचा 2022चा आकडा बघितला तर भारतात जवळपास 14.6% लोक कोणत्या ना कोणत्या व्यसनाने ग्रस्त आहेत. खूप मोठा आकडा आहे हा.
हो, आणि याचे परिणाम फक्त त्या व्यक्तीपुरते नसतात हे तर स्पष्टच आहे. पण ते नेमके कसे पसरतात, किती दूरपर्यंत जातात?
बरोबर. परिणाम खूप गंभीर आहेत आणि अनेक पातळ्यांवरचे आहेत. शारीरिक पातळीवर बघितलं तर हृदयरोग, यकृताचे आजार, कॅन्सर याचा धोका वाढतो. मानसिक आरोग्यावर तर खूप मोठा परिणाम होतो. नैराश्य येतं, चिंता वाढते, स्मरणशक्ती कमी होते, अगदी व्यक्तिमत्वातही बदल होतात. आणि सामाजिक स्तरावर तर नातेसंबंध बिघडतात, नोकरीधंद्यात अडचणी येतात आणि प्रचंड आर्थिक समस्या उभ्या राहतात.
आणि इथेच मग कुटुंबाचा थेट संबंध येतो, नाही का? कारण एक व्यक्ती जरी व्यसनाच्या आहारी गेली तरी संपूर्ण कुटुंबाला ते भोगावं लागतं. कुटुंबावर नेमका कसा परिणाम होतो याचा?
अगदी. कुटुंबावर होणारा परिणाम म्हणजे एका वादळासारखा असतो तो. कुटुंबातला प्रत्येक सदस्य सतत एका मानसिक आणि भावनिक तणावाखाली असतो. चिंता, अपराधीपणाची भावना, भीती, राग, हतबलता या भावना घरात कायम राहतात. व्यसनाचा खर्च आणि व्यसनी व्यक्तीची मिळकत कमी झाल्यामुळे किंवा थांबल्यामुळे कुटुंबावर मोठं आर्थिक संकट येतं. घरात मग सारखी भांडणं होतात की नाही, एकमेकांवरचा विश्वास जातो, संवाद तर जवळजवळ थांबतोच. आणि सगळ्यात वाईट म्हणजे मुलांवर होणारा परिणाम. त्यांच्या शिक्षणावर, वागणुकीवर, त्यांच्या भावनिक स्थिरतेवर खूप नकारात्मक परिणाम होतो. पुढेही त्याचे पडसाद उमटतात.
हो, हे सगळं ऐकूनच खूप गुंतागुंतीचं आणि त्रासदायक वाटतंय. आणि याच तणावात मग कुटुंबातले सदस्य काही विशिष्ट भूमिका नकळतपणे घ्यायला लागतात असं आपल्या माहितीत म्हटलंय. हा भाग खूप महत्वाचा वाटतोय. या भूमिका कशा काय तयार होतात?
हो, हे समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे. काय होतं की कुटुंबातले सदस्य प्रचंड दबावाखाली असतात.
आणि मग स्वतःला किंवा कुटुंबाला भावनिकदृष्ट्या वाचवण्यासाठी किंवा परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणून या भूमिका ते नकळत स्वीकारतात. या भूमिका तसं बघायला गेलं तर परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार झालेल्या असतात, पण त्या नकळतपणे व्यसन टिकवून ठेवायला मदत करतात. उदाहरणार्थ, सुविधा पुरवणारा म्हणजे इनेबलर.
अच्छा, इनेबलर म्हणजे?
म्हणजे हा सदस्य काय करतो की व्यसनी व्यक्तीच्या चुकांवर पांघरूण घालतो, त्याच्या जबाबदाऱ्या स्वतः घेतो, प्रसंगी व्यसनासाठी पैसेही देतो. हे वरवर पाहता प्रेमापोटी किंवा काळजीपोटी केलेलं वाटतं.
हो, वाटतं तर तसंच.
पण यामुळे काय होतं की व्यसनी व्यक्तीला तिच्या वागण्याचे परिणाम भोगावेच लागत नाहीत आणि त्यामुळे व्यसन अजून खोलवर जातं.
अरे देवा, म्हणजे मदत करण्याच्या नादात नकळतपणे नुकसानच होतंय. आणि मग वीर किंवा नायक, हिरो ही भूमिका काय करते?
तर नायक काय करतो की कुटुंबाची जी काही प्रतिष्ठा गेलेली असते ती जपण्याचा प्रयत्न करतो. अभ्यासात किंवा कामात उत्कृष्ट कामगिरी करून कुटुंबाचं नाव चांगलं ठेवण्याचा तो प्रयत्न करतो. पण आतून तो प्रचंड दबावाखाली असतो. स्वतःच्या भावना व्यक्त करू शकत नाही. त्यानंतर येतो बळीचा बकरा म्हणजे स्केपगोट.
बळीचा बकरा.
हो. कुटुंबातल्या सगळ्या समस्यांचं खापर या व्यक्तीवर फोडलं जातं. घरातला तणाव त्याच्या वाईट वागणुकीमुळे किंवा चुकांमुळे आहे असं दाखवलं जातं, जेणेकरून मुख्य जो प्रश्न आहे म्हणजे व्यसन, त्यावरून लक्ष दुसरीकडे जाईल.
अच्छा, म्हणजे एकावर दोष टाकून बाकीचे जबाबदारी टाळतात का? मग हे तर खूपच. आणखी कोणत्या भूमिका दिसतात?
हो, बऱ्याचदा तसंच होतं. मग असतो चेष्टेखोर किंवा मस्खरा. हा सदस्य काय करतो, विनोद करतो, गमतीजमती करून घरातला ताण कमी करायचा प्रयत्न करतो, पण जे गंभीर विषय आहेत त्यावरची चर्चा तो टाळतो. अजून एक असतो हरवलेला. हा शांत, एकटा राहतो, स्वतःच्याच विश्वात असतो. कुटुंबातल्या गोंधळापासून स्वतःला दूर ठेवण्याचा त्याचा प्रयत्न असतो. आणि अर्थातच थेट पीडित, म्हणजे स्वतः ती व्यसनाधीन व्यक्ती जिच्याभोवती हे सगळं कुटुंबचक्र फिरत असतं.
तर याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की व्यसन ही काही फक्त एका व्यक्तीची समस्या नाहीये, ती संपूर्ण कुटुंबाची समस्या आहे आणि कुटुंबातला प्रत्येकजण कळत न कळत याच्याशी जोडला जातो, प्रतिक्रिया देतो आणि या भूमिका घेतो.
अगदी बरोबर. या भूमिका आणि त्या का घेतल्या जातात हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण या भूमिका नकळतपणे व्यसनाचं चक्र सुरू ठेवायलाच मदत करतात. या भूमिका जर ओळखता आल्या तरच कुटुंबाला यातून बाहेर पडायला आणि निरोगी संवाद साधायला मदत होऊ शकते. या भूमिका बदलल्या नाहीत तर व्यसनमुक्तीच्या दिशेने खरं पाऊल टाकणं खूप कठीण होऊन बसतं.
आजच्या या पहिल्या भागात आपण व्यसनाचं स्वरूप पाहिलं, त्याचे व्यक्ती आणि कुटुंबावर होणारे गंभीर परिणाम बघितले आणि या परिस्थितीत कुटुंबात नकळत कशा वेगवेगळ्या भूमिका तयार होतात यावर सविस्तर बोललो.
या भूमिका कशा प्रकारे व्यसनाच्या समस्येला आणखीनच गुंतागुंतीचं करतात हे आपल्या लक्षात आलं असेल. पण कुटुंब फक्त समस्येचा भाग नाहीये, ते समाधानाचाही एक खूप महत्त्वाचा भाग असू शकतं. पुढच्या भागात आपण याच विषयावर लक्ष देणार आहोत, कुटुंबियांचं सकारात्मक योगदान. व्यसनमुक्तीच्या प्रवासात कुटुंब सकारात्मक रीतीनं कशी मदत करू शकतं यावर आपण सविस्तर बोलूया. तोपर्यंत एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच आहे. जर कुटुंबातल्या ह्या भूमिका आणि त्यांचं हे चक्र ओळखलंच नाही, तर ते पिढ्यानपिढ्या असंच पुढे जात राहील का?